Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी तथा किरण कुमार कबाडी यांनी शेवगाव उपविभाग हद्दीतील अंमली पदार्थ विक्री आणि सेवन करणारे इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, अतुल लोटके, संतोष खैरे, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, किशोर शिरसाट यांना रवाना केलाय. सदर पथक हे पाथर्डी पोलीस ठाणे हद्दीत अंमली पदार्थाबाबत माहिती घेत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सतीश सुरेश डोळस राहणार मावळ पुणे, राकेश सुदाम वाळुंज राहणार मावळ तालुका पुणे, आकाश देवीदास जंगम राहणार कामशेत पुणे, सतीश कृष्णकुमार बिडलांग राहणार कार्ला मावळ पुणे हे त्यांच्याकडील काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच बारा जे झेड अठरा चोपन्न ही मधून सूरज आसराजी झाजेड राहणार बालम टाकळी शेवगाव यांच्याकडून अंमली पदार्थ गांजा खरेदी करून विक्रीकरिता शेवगाव येथून पाथर्डी मार्गे पुणे परिसरामध्ये जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यावेळी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या सूचनेनुसार पाथर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या मदतीनं कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यानुसार पथकानं तात्काळ पाथर्डी पोलीस ठाणे येथे येऊन पोलीस निरीक्षक पुजारी यांना मिळालेल्या बातमीचा लेखी रिपोर्ट दिला असता त्यानुसार महादेव गुट्टे, इजाज मेहबूब सय्यब, अल्ताफ अहमद शेख यांच्यासोबत कारवाई करण्याकरिता आवश्यक त्या साहित्यांसह पोलीस स्टेशनमधून सरकारी आणि खासगी वाहनानं निघून पाथर्डी ते शेवगाव जाणाऱ्या रोडवरील माळी बाभुळगाव फाटा या ठिकाणी सापळा रचून कारवाई केली आहे. काळ्या रंगाची स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच बारा जे झेड अठरा चोपन्न ताब्यात घेतली असता ताब्यातील स्कॉर्पिओ गाडीची झडती घेता सदर गाडीच्या पाठीमागील डिक्कीमध्ये निळ्या रंगाची ट्रॅव्हल बॅग मिळून आली आहे. सदर बॅग उघडून पाहता आतमध्ये दोन मोठ्या प्लास्टिक पिशव्यांमध्ये उग्र वास येत असलेला आणि मिश्रित असलेला हिरवट रंगाचा पाला, फुले, बोंडे, काड्या संलग्न असलेले कॅनबिन्स, वनस्पतीचे शेंडे मिळून आलेत. विचारणा केली असता सतीश सुरेश डोळसे यांनी तो गांजा हा अंमली पदार्थ असल्याचं सांगून तो नशेसाठी वापरला जातो आणि सदरचा गांजा हा सूरज आसराजी छाजेड राहणार बालमटाकळी शेवगाव जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडून खरेदी करून विक्रीकरिता आणलेला असल्याचं सांगितलंय. आरोपी ताब्यात घेऊन आरोपींकडून एकूण तेरा लाख सत्तर हजार पाचशे रुपये किमतीचा अंमली पदार्थ गांजा आणि वाहन जप्त करण्यात आलंय. मुद्देमाल पाथर्डी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास पाथर्डी पोलीस स्टेशन करत आहेत.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.